सदा आर्जवी प्रिय जो सर्वलोकी। सदा सर्वदा सत्यवादी विवेकी। न बोले कदा मिथ्यवाचा त्रिवाचा। जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा। तोच विषय, तेच चिंतन, फक्त शब्द वेगळे, विषय वेगळा, मांडणी वेगळी, त्याच्या पाठीमागची भूमिका आणि त्याच्या पाठीमागचा विचार एकच. हे संतांचं वैशिष्ट्य असतं. सदा आर्जवी, ज्याच्यामध्ये ते आर्जव आहे. ही जी आपल्यामधली जी लक्षणं आहेत ना, ही कुठे त्याच्यामध्ये न्यूनता आहे हे समर्थांनी ओळखलेलं आहे. आता हे सांगण्याची गरज का पडली, सांगण्याची गरज आवश्यकता का भासली, तर याची कुठेतरी आपल्यामध्ये कमतरता असू शकते, असतेच, असू शकते म्हणत नाही की फार गोंडस शब्द होईल तो, असतेच, न्यूनता असतेच, कमीपणा असतोच, आम्ही कुठेतरी कमी पडतोच, आम्ही कमी पडतो हे सिद्धच आहे. त्यामुळे हे त्यांना सांगावं लागलं. मग जर ते असतं, जर ते या गोष्टी जर परिपूर्ण त्यांना सगळीकडे बघितल्या असत्या, समर्थांना कुठेतरी ते जाणवलेलं आहे, याचा उघड उघड अर्थ आहे. श्लोक लिहिताना माणसाच्या वृत्तीचा अभ्यास समर्थांनी केलेला आहे, त्याच्या वृत्तीचं बारीक चिंतन समर्थांनी केलंय. माणसाच्या प्रवृत्तीचं लक्षण काय असतं, माणसाच्या प्रवृत्तीच्या लक्षणामध्ये हे कसं असतं, याचं चिंतन समर्थ म्हणताय. सदा आर्जवी. आता आपल्याला आर्जव, प्रेम, भावना या सगळ्या माहिती असतात. किती आर्जव करतो आपण एखाद्याचा, किती त्याला त्याच्या मिनत्या करतो, किती त्याच्यासमोर आपण लीन होतो, नतमस्तक होतो, पण आपल्या त्या जागा चुकतात. हे नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. साहेबास लोटांगणी जावे, तेथे नीचासारखे व्हावे, आणि देवास न मानावे हा कोण धर्म. मग झालं की नाही, जागा चुकली की नाही? मग साहेबाला नमस्कार करणं काही चुकीचं आहे का? आमचं दर महिन्याचा पोट आहे त्याच्या हातामध्ये, चुकीचं नाही आहे. पण मग त्या साहेबाकडे जे आलं किंवा त्या सृष्टीच्या साहेबाचा नको का कधीतरी विचार करायला? सृष्टी ज्यांनी निर्माण केली त्या जगन्नियंत्या परमेश्वराचा कधी विचार नाही का करायचा कधी? मी तर नेहमी सांगतो की तुम्हाला फक्त महिन्याचा पगार, महिन्याचा पगार पाणी, पैसा पाणी, प्रपंच, गरजा, तुमचा एखाद्या कोणी चालवतं साहेब म्हणून त्याच्या ठिकाणी तुम्ही नतमस्तक होणार.
हे चंद्र, सूर्य, सृष्टी, जग, विश्व यांनी ज्यांनी निर्माण केलं त्याचं काहीच नाही का? त्याची जाणीवच नाही. कुठल्या भूमिकेतून आम्ही बघतो ते फार महत्वाचं आहे. सृष्टी, जग, विश्व ज्यांनी निर्माण केलं, मला ज्यांनी निर्माण केलं, त्याचा मी कधीतरी उतराई होणार आहे की नाही, त्याच्याशी माझा काही संबंध असू शकतो की नाही. म्हणून आर्जव, मिनत्या, विनंती, लीनता, शरणागती व्यवहारामध्ये ठीक आहे, ते करावं लागतं व्यवहाराच्या दृष्टीनं, ते चुकीचं आहे असं नाही, पण त्यांना सर्वस्व मानू नका. सर्वस्व मानायचं असेल तर फक्त एका भगवंताला मानायचं, फक्त आपल्या सद्गुरूंना मानायचं, फक्त आपल्या गुरूंना, बस. हे फार महत्वाचं आहे. ते गुरुसेवा महत्वाची का तीर्थयात्रा महत्वाची, स्वतंत्र विषय आहे माझ्या व्हिडिओचा तो. एकदा तो स्वतंत्र त्याच्यावरती चिंतन करणार आहे. गुरुसेवा, निष्ठा आणि तीर्थयात्रा, नेमकं पुण्य कशातून मिळणार आहे, स्वतंत्र विषय आहेत. सदा आर्जवी प्रिय जो लोक सर्व लोक, आर्जव आणि प्रिय. आता आर्जवी वृत्ती, स्वभाव, लीनतेचा स्वभाव, कुठेतरी आपल्याकडे तो आपल्यामधला सात्विकतेचा स्वभाव हा जर आपल्यामध्ये असेल ना, तर मग आपल्याला लोकांच्यामध्ये प्रिय व्हायला फार वेळ लागत नाही. अर्थात लोकांच्या समाजाच्या कसोटीला उतरावं लागतं हे नक्की खरं आहे, पण ती कसोटीवरती उतरत असताना असं अगदी त्या लाल निखाऱ्यातून चालावं लागतं, तावून सुलाखून भाजून होरपळून सगळं ते करावं लागतं. अगदी तेलाच्या उकळत्या कढईतून पार करून पुढे जावं लागतं. इतकी अवस्था अनुभवलेली असते काही साधकांनी, त्या अवस्थेतून गेलेले असतात, म्हणून हे सांगावं लागतं. सगळ्या समाजामध्ये प्रिय होण्यासाठी आपल्यामध्ये काय काय लक्षणं असायला पाहिजेत ते समर्थ सांगतात. आणि ही प्रियता किंवा हाही लोकप्रियता तुम्ही किती कोणती कामं मोठी मोठी कुणाची केली याच्यावरती अवलंबून नसतं. तुम्ही स्वतःच्या वाणीनं त्याला कधी कुणाला दुखावत नाही ना, स्वतःच्या अंतःकरणाप्रमाणे दुसऱ्याचं अंतःकरण तुम्ही जपत आहात ना, या सगळ्या गोष्टीचा विचार इथे आहे. म्हणून ते म्हणतात की सदा आर्जवी प्रिय जो सर्व लोकी, सदा सर्वदा सत्यवादी विवेकी. तर बुवा व्यवहारामध्ये खोटं बोलावंच लागतं बरं का, त्याशिवाय चालतच नाही म्हणा, चालतच नाही. मग काय करायचं अशा वेळेला? विचारतात प्रश्न. व्यवहारामध्ये सगळ्या गोष्टी खऱ्या बोलून चालत नाहीत, काही काही गोष्टी अशा बोलाव्या लागतात, कराव्या लागतात.
पण एक लक्षात ठेवायचं की व्यवहारामध्ये व्यवहार म्हणून जरी आपण त्या व्यवहारापुरता करायचा ठरला तरी सुद्धा तो स्वभाव होता कामा नये. व्यवहारामध्ये हे सगळ्या गोष्टी चालतात, म्हणजे त्या करायला परवानगी आहे असं तर असा त्याचा अर्थ नाही, किंवा तसंच करावं असा त्याचा अर्थ नाही. चांगल्या बाजूच्या निकषातून जर झालं नाही तर व्यवहार हा व्यवहाराच्या दृष्टीनं करावा आला पाहिजे. व्यवहार दक्षता समर्थांनी पण सांगितली, कुठे त्यांनी व्यवहार कमी केला, व्यवहार करू नका असं कुठे सांगितलं. पण व्यवहार करत असताना सत्यत्वाची आपल्या त्या कसोटीला आपल्याला सामोरं जात असताना न बोले कदा मिथ्य वाचा त्रिवाचा, खोटं कधी बोलायचंच नाही का? खोटं बोलल्याशिवाय तर जगात काही चालतच नाही. आता तर प्रत्येक ठिकाणी खोटं बोलावं लागतंय म्हणाले. खोटं बोलणं हा स्वभाव होता कामा नये. वाईट कृत्य करण्याची सवय लागता कामा नये, वाईट चिंतन करण्याची सवय लागता कामा नये. तो वृत्तीचा स्वभाव म्हणून, देहात्माचा भाव म्हणून, तो देहात्म बुद्धी म्हणून त्या गोष्टी व्यवहाराच्या पातळीवरती होत असतात, पण त्या तेवढ्यापुरतेच मर्यादित असायला पाहिजे. आणि त्यासुद्धा स्वतःच्या स्वार्थापोटी कधी खोटं बोलू नकोस. समाजाच्या कल्याणासाठी जर तुला एखादी गोष्ट जर काही थोडीशी इकडे तिकडे करावी लागली, थोडं खोटं बोलावं लागलं, थोडंसं जरा हे करावं लागलं, तर त्याच्यामध्ये तुझा दुष्ट स्वार्थ नसला पाहिजे. हे फार महत्वाचं आहे. त्याच्यामध्ये मग पाप लागेल, त्याच्यामध्ये ते वाईट आहे, ते वाईट आहे. मिथ्यात्वाचा व्यवहार करत असताना किंवा एखादं नको असलेलं काम करत असताना त्याच्यामध्ये 100% दुसऱ्याचं कल्याण असलं पाहिजे, तर त्याला परवानगी असते. कारण तुझा स्वार्थच नाही आहे आपला काही. मग जसं ते उत्पत्ती स्थिती संहार त्या गोष्टी घडतात तसं करावं लागतं. म्हणून सदा सर्वदा सत्यवादी विवेकी, सत्यवादी आणि विवेकी असणं, विवेक हा फार महत्त्वाचा आहे. विवेकाच्या पार्श्वभूमीवरती, विवेकाच्या अधिष्ठानावरती हे सगळं होत असतं. विवेक जागा असेल तर मग या असत्याची कधीच रात्र आपल्यावरती घाला घालू शकत नाही. विवेक जागा असला पाहिजे. आणि म्हणून न बोले कदा मिथ्यवाचा त्रिवाचा, कधीच मिथ्या गोष्टीचा विचार तुझ्या मनामध्ये येऊ देऊ नकोस. आणि असं जो करतो, असं जो करेल तोच या जगामध्ये सत्यत्वाच्या दृष्टीनं जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा.